एका मुलीचे आदर्श विचार. बाबा: बाळा, तुला हे स्थळ पसंत आहे? मुलगी: हो बाबा, छानच आहे. नावं ठेवण्यासारखं काय आहे तिथं? बाबा: हो, पण घर बघितलंस का? कसलं साधं आहे, दगडमातीचं. त्यातही नुसत्या दोनच खोल्या आहेत. मुलगी: म्हणून काय झालं? बाबा: त्यापेक्षा परवा आलेलं स्थळ काय वाईट आहे? एवढा मोठा बंगला, नोकरचाकर, 10-20 गाड्या, नुसता आरामच आराम. ते स्थळ नको. का? मुलगी: मी त्या मुलाशी बोलले. त्याचे काही प्लॅनच नाहीत स्वतःच्या भविष्याविषयी. तिथं गेले तर माझ्या कर्तृत्वाला वाव मिळेलच असं नाही. सगळं काही पूर्वजांनी करून ठेवलंय. नवीन काय करायचं म्हटलं तर नवरा होय म्हणेल की नाही ही शंका. ज्याचं स्वतःचं अजून काही ठरलेलं नाही. त्याउलट आजचं स्थळ बघा ना, सगळ्या गोष्टी अजून प्राथमिक स्टेजला आहेत. चांगलं घर नाही, घरात कुठल्याही सुखसोयी नाहीत. स्वतःला सिद्ध करण्यासाठी वावच वाव. बाबा: पण रोज सकाळी उठून म्हशीचं शेण काढावं लागेल, धारा काढाव्या लागतील, गोबरगॅसमध्ये शेण घालावं लागेल. मुलगी: मला आवडेल. स्वतःचा संसार उभा करायचा तर कामंही करावी लागणारच. यश आणि सुख हे सहजासहजी मिळत नाही. बाबा: अगं पण सगळं सुख तुला तयार मिळेल ना, परवाच्या स्थळाचा विचार केलास तर? मुलगी: तेच तर नकोय. मी केवळ इतरांनी मिळवलेल्या ऐश्वर्याचा उपभोग घेत राहिले तर माझं अस्तित्व कुठं राहिलं? बाबा: म्हणजे? मुलगी: मलाही श्रीमंत व्हायचं आहे. पण ते स्वतः प्रामाणिकपणे कष्ट करून. आणि ही संधीही सर्वत्र मिळत नाही. हा मुलगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडणारा आहे. लहानपणी वडील वारले, ही खूप मोठी हानी झाली त्याची. बापाचं छत्र नसतानाही तो डगमगला नाही, भरकटला नाही, स्थिर राहिला. एक दिवस जगात माझंही नाव करून दाखवीन म्हणाला. सगळे माझे विचार. एकमेकांचे विचार जुळले की संसार सुखाचाच होणार. एक बैल कामसू आणि दुसरा आळशी झाला की चांगली मशागत कधीच होणार नाही. तसंच संसाराचंही आहे. आता त्याच्याकडे किंवा माझ्याकडे काहीच नाही. पण 10-20 वर्षांनंतर आमच्याकडेही गाडी असेल, बंगला असेल. त्यावेळी आम्हाला अभिमानाने सांगता येईल की यातली प्रत्येक काडी आणि प्रत्येक वीट आमच्या कष्टाने मिळवलेली आहे. अभ्यास करून नंबर मिळवण्यात खरी मजा असते. नुसतं खाऊन पिऊन लोळणं याला जर कुणी सुख म्हणत असतील तर ते सुख मला नकोय. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.